नमस्कार, Mind Light मीडियामध्ये आपलं स्वागत. देगलूरात बदकम्मा सण उत्साहात साजरा, महिलांचा जल्लोषमय सहभाग. देगलूर शहरात दुर्गामाता नवरात्र उत्सवाच्या मंगल वातावरणानंतर शहरात बदकम्मा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दुर्गामाता नवरात्र उत्सव समिती, श्याम वद्देवार मित्र मंडळ देगलूर यांच्या पुढाकाराने कळसकर गल्ली परिसरात महिलांनी या पारंपरिक उत्सवात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. रंगीबेरंगी फुलांनी सजवलेल्या बदकम्मा मूर्तीची सुंदर रचना करण्यात आली होती. पारंपरिक वेशभूषा, नृत्य आणि गीतं यांच्या माध्यमातून महिलांनी या सणाचं सांस्कृतिक वैभव खुलवलं. परिसरात आनंद, उत्साह आणि ऐक्याचं वातावरण अनुभवायला मिळालं. बदकम्मा सण हा मुख्यतः तेलंगणा राज्यातील पारंपरिक उत्सव असून महिलांनी देवी गौरीची पूजा करून निसर्ग, जल आणि मातृशक्तीप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. फुलांनी सजवलेल्या बदकम्मा सजवून गाणी म्हणत आणि नृत्य करत महिलांनी एकोप्याचा हा सण साजरा केला. या प्रसंगी कळसकर गल्लीतील सर्व महिलांनी एकत्र येऊन एकमेकांना शुभेच्छा दिल्या व सणाचा आनंद वाटून घेतला. देगलूर शहरात या सणामुळं सारा परिसर भक्तिमय आणि आनंदमय झाला होता. मिलिंद वाघमारेसह मी गोविंद आंभोरे, Mind Light media.